ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक.
P B ग्रुपच्या वतीने हजारो भीमसैनिकांच्या उपस्थितीमध्ये सिने पार्श्वगायक आनंद शिंदे यांचा भव्य भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न. प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पी बी ग्रुपच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्राचे सिनेगायक आनंद शिंदे यांच्या भीमगीताचा कार्यक्रम प्रबुद्ध भारत चौक, थोरला राजवाडा, मिलिंदनगर, बुधवारपेठ, सोलापूर येथे सायंकाळी सहा वाजता हजारो भीमसैनिकांच्या उपस्थित हर्ष उल्हासामध्ये संपन्न झाला. यावेळी प्रथमतः तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदन करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस इन्थॉस रियालिटीचे प्रमुख तुकाराम गायकवाड व सिने पार्श्वगायक आनंद शिंदे यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर सिने पार्श्वगायक आनंद शिंदे यांचा सत्कार गटनेते आनंददादा चंदन शिवे यांच्या हस्ते हार घालून सत्कार करण्यात आला. सर्व पदाधिकारी व मान्यवरांचे सत्कार करण्यात आले व कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून संतोष पवार, जुबेर बागवान, आनंददादा चंदन शिवे, गणेश पुजारी, तुकाराम गायकवाड, राजकुमार पुजारी, शशिकांत टाकळीकर, रविकांत बॉस कोळेकर, गौतम महाराज चंदन शिवे, अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे, भारत बाबरे, सुहास सावंत, नितीन बनपट्टे, धनंजय कापुरे, उमेश रणदिवे, यशराज डोळसे, प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, उपाध्यक्ष मनोज थोरात, खजिनदार मोजेस मंडेपुल्लू, धम्मपाल महेंद्रगीकर, ॲडव्होकेट विशाल मस्के, भीमराव इंगळे यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रम प्रसंगी सुखदेव इंगळे, अरुण बडेकर, प्रमोद शिंदे, धीरज वाघमोडे, धोंडेबा कापुरे, गौतम इंगळे, गोपीनाथ जाधव, अंबादास कापुरे, राजू अंकुश, संजय इंगळे, श्रावण सरवदे, अमित माने, संदीप कापुरे, हृदयनाथ शेरा मोकाशी, अमोल कदम, रवी बनसोडे, रवी काकडे, सुमित चंदनशिवे, सिद्धांत तळभंडारे, प्रथमेश सुरवसे, सुबोध वाघमोडे, प्रतीक वाघमारे, गौतम शिंदे, जयराज सांगे, सतीश अडकौकुल, रोहन तळभंडारे, सूरज पाटील, स्वप्नील पुजारी, सौरभ वैद्य, भाऊसाहेब सुरवसे, सूरज जगताप, विजय चव्हाण, दामोदर रणदिवे, महेश शिंदे, आम्ही आशिष पात्रे, शिरीष गायकवाड, आशुतोष इंगळे, सिद्धू वाघमारे, रवी सकट, राहुल माळले, सिकंदर शेख, गोपाल सांगे, कुमार सांगे, रोहित भोसले, आशा लोखंडे, इल्जम्मा कावल, शोभा इंगळे, सरू शिंदे, शशिकला पिडगुलकर, पल्लवी कांबळे, देवका सिरसट, मंजू घेचंद, पूनम घेचंद, वंदना गायकवाड, ताई वादंडे इत्यादी महिला तसेच मै मिलिंदनगर, वडार गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, रामजी चौक, महात्मा फुले चौक, सम्राट चौक, बुधवारपेठ, न्यू बुधवारपेठ, सोलापूर शहरातील महिला व पुरुष हजारोच्या संख्येने उपस्थित होते.